असे म्हणले जाते की भगवान श्रीकृष्णानेच कलियुगात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने जन्म घेतला आणि इथल्या देशाला आणि धर्माला ग्लानी आलेली असताना या राष्ट्रामध्ये इथल्या मातीमध्ये चैतन्य भरण्याचे काम केले असा मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे. कारण भगवान श्रीकृष्णाच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक साम्यस्थळ आहेत, जसे की श्रीकृष्णाने सांगितलेली गीता प्रत्यक्ष जगलेले एकमेव व्यक्ती म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांसारखा दुसरा कर्मयोगी मिळणे शक्यच नाही. आणि भगवान श्रीकृष्ण आणि शिवाजी महाराजांच्या जी समानता आहे त्यामध्ये एक महत्त्वाचे साम्य म्हणजेच भगवान श्रीकृष्णाला 8 पत्नी होत्या. रुक्मिणी, सत्यभामा, जांबवंती, कालिंदी, मित्रबिंदा, सत्या, भद्रा आणि लक्ष्मणा. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांना देखील 8 पत्नी होत्या. सईबाई, सोयराबाई, सकवरबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई, काशीबाई आणि पुतळाबाई. सभासद बखर, 91 कमी बखर आणि शिवराज्याभिषेक कल्पतरू आणि तंजावरमधल्या बृहदीश्वराच्या शिलालेख अशा अनेक ठिकाणाहून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नींबद्दलची माहिती मिळते. व कित्येकांना हा प्रश्नही पडतो की शिवाजी महाराजांना 8 पत्नी कशा असतील आणि जर असतील तर त्या का, आणि एवढी लग्न करायची गरज खरंच होती का? पण 20व्या आणि 21व्या शतकातील बोलण्यानुसार 17व्या शतकातील सामाजिक आणि राजकीय गोष्टींची उकल होत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेऊयात शिवाजी महाराजांच्या 8 पत्नींचा इतिहास आणि ती लग्न करण्यामागच्या कारणांबद्दलही. पत्नी म्हणून शिवाजी महाराजांच्या आयुष्यात आलेली सगळ्यात पहिली स्त्री म्हणजे सईबाई. सईबाईंचा जन्म 1633मध्ये झाला, म्हणजे शिवाजी महाराजांनंतर त्या 3 वर्षांनी जन्मलेल्या, म्हणजे दोघांमध्ये 3 वर्षाचे अंतर होते. 1641 साली त्यांचा विवाह झाला. त्यामुळे शिवाजी महाराजांची पहिली सखी म्हणजे सईबाई असेही म्हणता येईल. दोघेही लहान असल्यापासून एकमेकांबरोबर असल्यामुळे त्यांच्यातले नाते देखील विशेष घट्ट आणि प्रेमाचे होते. सईबाई या फलटणच्या मधोजी निंबाळकर यांच्या कन्या. फलटणचे निंबाळकर आणि भोसले यांच्यात यापूर्वीही लग्नसंबंध झाले होते. म्हणजे जिजाऊंच्या आई देखील फलटणच्या निंबाळकर घराण्यातल्याच होत्या. त्यामुळे आपल्या मुलाला मुलगी पाहताना त्यांच्या डोळ्यासमोर आली म्हणजे सईबाई. सईबाईपासून महाराजांना 3 मुली झाल्या, सखुबाई, रानोबाई आणि अंबिकाबाई, आणि एक मुलगा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. यांनी तर पुढे इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरांनी आपले नावच कोरलं. पण संभाजी महाराजांच्या जन्मानंतर सईबाईंची तब्येत खालावत गेली आणि 1659 साली त्यांचे देहावसान झाले.
शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी म्हणजेच कराडजवळच्या तळबीडच्या संभाजी मोहित्यांची मुलगी सोयराबाई. 1652 साली सोयराबाईंची आणि शिवरायांचे लग्न झाले. शहाजीराजेंची दुसरी पत्नी असलेली तुकोबाबाई ही सोयराबाईंची आत्या म्हणजेच संभाजी मोहित्यांची बहीण. त्यामुळे तुकाबाईंनी शहाजीराजेंच्या दोन मुलांना म्हणजे शिवाजी महाराजांना आणि व्यंकोजी राजांना आपल्या भावाच्या दोन मुली दिल्या. म्हणजेच शिवरायांच्या बरोबर सोयराबाईंचे लग्न झाले तर व्यंकोजी राजांबरोबर अनुबाईंचे लग्न झाले. सोयराबाईंना 1665 साली दीपाबाई नावाची एक मुलगी झाली, तर 1670 साली राजाराम महाराजांचा जन्म झाला. त्यानंतर मात्र सोयराबाई प्रचंड महत्त्वाकांक्षी झाल्या आणि भविष्यात सत्ता आपल्याच मुलाला मिळावी असा प्रयत्न करू लागल्या. आणि 1674 साली झालेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या समयी पटराणीचा मान सोयराबाईंनाच मिळाला. त्याशिवाय स्वराज्याची सरसेनापती हंबीरराव मोहिते हे सोयराबाईंचे भाऊ असल्यामुळे त्यांचाही त्यात फायदा होईल अशी अपेक्षा त्यांना होती. पण त्यांनी संभाजी महाराजांच्या विरुद्ध टाकलेले फासे चुकीचे पडले आणि त्या एकाकी पडल्या. त्यांच्या मृत्यूचे नक्की कारण माहिती नाही, तरीही 1681 साली त्यांनी विष पिऊन रायगडावरती आत्महत्या केली असं काही ठिकाणी उल्लेख केलेला आहे. शिवरायांच्या तिसऱ्या पत्नी पुतळाबाई. पुतळाबाई या पालकर घराण्यातल्या होत्या. स्वराज्याचे सेनापती नेताजी पालकर यांच्या या भगिनी होत्या. पुणे जिल्ह्यातल्या शिरूरजवळ घोड नदीच्या दक्षिणेत असलेले मौजे तांदूळ हे पुतळाबाईंचे माहेर. 1653 साली त्यांनी रायगडावर त्यांचे महाराजांनी लग्न झाले. पुतळाबाईंनी सदैव शिवाजी महाराजांना खंबीरपणे साथ दिली. संभाजी महाराजांच्या वर त्यांनी सख्या मुलाप्रमाणे प्रेम केले. 27 जून 1680 रोजी म्हणजे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ 2.5 महिन्यांनी शिवरायांचे जोडे बरोबर घेऊन पुतळाबाई सती गेल्या आणि आपली जीवनयात्रा त्यांनी तिथेच संपवली. रायगडावर जी वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून दाखवली जात होती, खरं तर ही पुतळाबाईंची समाधी आहे असं इतिहासकारांचं मत आहे. त्यानंतर शिवरायांची चौथी पत्नी सकवारबाई. शिवरायांचे अंगरक्षक कृष्णाजी गायकवाड यांची सकवारबाई ही बहीण. हे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील भरेगावच्या नंदाजीराव गायकवाड यांची मुलगी. 9 जानेवारी 1656ला रायगडावर जिजाऊंच्या उपस्थित यांचा विवाह पार पडला. सकवारबाईंना कमळजा नावाची मुलगी देखील होती. त्यांच्या शिवरायांच्या मृत्यूनंतर आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा रायगड मोगलांच्या ताब्यात गेला तेव्हा महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू यांच्याबरोबरच शिवरायांच्या पत्नी म्हणजेच सकवारबाई देखील औरंगजेबच्या कैदेत सापडल्या.
पुढे औरंगजेबच्या कैदेतच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांच्या मृत्यूचे नक्की कारण किंवा त्यांची समाधी कुठे आहे ही काहीच उपलब्ध माहिती नाही. तरी त्यांच्या मृत्यूचे अंदाजे वर्ष इसवी सन 1700 असावे असा इतिहासकारांचा अंदाज आहे. शिवरायांच्या पाचव्या पत्नी म्हणजेच काशीबाई. काशीबाई या जिजाऊंच्या माहेरकडील म्हणजेच जाधव घराण्यातल्या होत्या. जिजाऊंचे भाऊ म्हणजेच आचलोजी यांची काशीबाई ही नात, कारण आचलोजींचे पुत्र म्हणजेच काशीबाईंचे वडील संताजी हे स्वराज्याचे काम कनकगिरीच्या वेढ्यात शिवरायांचे भाऊ संभाजीराजे यांच्याबरोबरच ठार झाले होते. त्यांचीच ही मुलगी काशीबाई, हिला जिजाऊंनी आपली सून करून घेतली. काशीबाई कुटुंब नेहमीच सेवेत राहिले. अफजलखानाच्या वधाच्या वेळी शंभूसिंह जाधव म्हणजेच काशीबाईंचे बंधू हे देखील महाराजांबरोबरच होते. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या अगोदर काही दिवस म्हणजे 16 मार्च 1674 रोजी काशीबाईंचा रायगडावरती मृत्यू झाला. शिवरायांची सहावी पत्नी म्हणजेच गुणवंताबाई. जिजाऊंच्या बरोबर विदर्भातून आलेले घराणे म्हणजेच इंगळे देशमुख. हे घराणे शिवाजी इंगळे हे गुणवंताबाईंचे वडील. शिवाजी महाराजांच्या सर्वात पहिल्या सर्वात खळद बेलसर इथल्या लढाईपासून इंगळे घराणे नेहमी सर्व लढायात अग्रेसर राहिले. गुणवंतबाईंचे बंधू म्हणजेच काकाजी इंगळे हे प्रतापगडावर अफजलखानाच्या प्रसंगी शिवाजी महाराजांबरोबर असणाऱ्या 10 अंगरक्षकापैकी एक होते. तंजावर इथल्या गृहस्वेराच्या शिलालेखात शिवपत्नींच्या नामावलीमध्ये गुणवंताबाईचा उल्लेख येतो. सातव्या पत्नी होत्या सगुणाबाई. सगुणाबाई या कोकणातल्या दाभोळच्या राजशिर्के घराण्यातल्या होत्या. काही साधनांमध्ये सगुणाबाई या शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी होत्या असाही उल्लेख आढळतो आणि त्यांचे लग्न 1641ला झाले होते असाही उल्लेख आढळतो. सगुणाबाईंना एक मुलगी होती जिचे नाव होते राजकुंवरबाई. ही मुलगी पुन्हा शिर्के यांच्याच घरात म्हणजेच गणोजी शिर्के यांना दिलेली होती आणि त्याचवेळी गणोजी शिर्के यांची बहीण म्हणजेच येसुबाई ही शिवरायांच्या मुलाला अर्थात छत्रपती संभाजी महाराजांना दिलेली होती. अशा प्रकारे शिर्के आणि भोसले यांचे नातेसंबंध अतिशय घट्ट होते. शिवरायांच्या आठवी पत्नी होती लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाई या जावळीच्या विचाऱ्या कुटुंबातल्या. विचारे हे अर्थातच जावळीच्या मोऱ्यांच्या पैकी एक. जावळीचे चंद्रराव मोरे यांचे दिवाणा असलेले हनुमंतराव मोरे हे लक्ष्मीबाईंचे वडील. जावळी ताब्यात घेण्यासाठी आणि जावळीचा प्रश्न कायमचा निकाल काढण्यासाठी शिवाजी महाराजांनी हनुमंतरावाच्या मुलीशी म्हणजेच लक्ष्मीबाईशी लग्न केले.
आता लक्ष्मीबाईबद्दलची इतिहासाच्या कागदपत्रात फार कमी माहिती आढळते. या होत्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 पत्नी. आता पुढचा प्रश्न असा येतो की 8 लग्न करण्याची गरज काय होती? तर याचे उत्तर अत्यंत साधे आहे. ज्या प्रश्नाचे चरित्रात देखील पाहावयास मिळते की म्हणजेच लग्नाच्या माध्यमातून राजकीय संबंध घट्ट केले जायचे आणि फलटणचे निंबाळकर घराणे स्वराज्याशी नेहमीच एकनिष्ठ राहिले. तर सोयराबाईंच्या माहेरचे मोहिते घराणे स्वराज्याची केलेली सेवा हे तर सर्वांना माहितीच आहे, कारण सरसेनापती हंबीरराव मोहितेंनी शिवरायांच्या खांद्याला खांदा लावून घडवलेले त्याचवेळी छत्रपती संभाजी महाराजांना देखील त्यांनी भक्कमपणे साथ दिली. पुतळाबाईंच्या माहेरचे पालघर घराणे देखील अतिशय निष्ठेने स्वराज्याच्या सेवेत राहिले. सकवरबाईच्या माहेरचे गायकवाड घराणे किंवा गुणवंताबाईंचे इंगळे देशमुख या सर्वांनी स्वराज्याची अतिशय निष्ठेने सेवा केली. शिवरायांची एक पत्नी असलेली काशीबाईंचे वडील स्वराज्याच्या सेवेत शहीद झाले, तर त्यांचे बंधू शंभूसिंह जाधव आणि त्यांचा मुलगा धनाजी जाधव यांनी पुढे अनेक वर्ष शिवाजी महाराजांच्या नंतर देखील स्वराज्याचा डोलारा स्वतःच्या खांद्यावर सांभाळला. सगुणाबाईंच्या घरचे म्हणजे शिर्के घराणे देखील स्वराज्याच्या सेवेत होते, पण शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची निष्ठा डगमगलेली दिसते. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी जी 8 लग्न केली, तसेच त्यांनी वेगवेगळ्या 8 राजकीय आघाड्या तयार केल्या, ज्या नेहमी स्वराज्यासोबत राहिल्या आणि काहींनी तर शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर देखील पुढच्या अनेक पिढ्या स्वराज्याच्या सेवेत खर्च केल्या. या व्हिडिओमध्ये आम्ही शिवाजी महाराजांच्या पत्नींच्याबद्दल उपलब्ध असलेली माहिती, त्यांचा इतिहास थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला नक्की कळवा. असेच व्हिडिओ परत पाहत राहा, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.